Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live. आपण पाहत आहात press media live. इचलकरंजी महानगरपालिकेसाठी पुन्हा प्रभाग आरक्षणाची सोडत, राजकीय ताळेबंद बदलणार. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीत मोठा बदल घडत असून निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रभाग आरक्षणाची सोडत पुन्हा करण्यात येणार आहे. अवघ्या काही दिवसांपूर्वी जाहीर झालेली सोडत रद्द करून सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात नव्याने आरक्षण सोडत होणार आहे. आयोगाने ओबीसी सर्वसाधारण, ओबीसी महिला तसेच सर्वसाधारण महिला या प्रवर्गातील आरक्षण पुन्हा निश्चित करण्याचे निर्देश दिले आहेत. नवीन आरक्षण सोडतीमुळे शहरातील राजकीय वातावरणात चढउतार निर्माण झाले असून विविध पक्षांनी आखलेली प्राथमिक समीकरणे देखील ढवळून निघण्याची शक्यता आहे. आधीच्या सोडतीत काही प्रभागांमध्ये उमेदवारांची तयारी अंतिम टप्प्यात असतानाच नव्या सोडतीची घोषणा गेम चेंजर ठरणार आहे. निवडणूक आयोगाच्या नव्या निर्देशानंतर महापालिकेने तातडीने तयारीला सुरुवात केली आहे. आरक्षणातील बदलामुळे अनेक संभाव्य उमेदवारांच्या निवडणूक रणनीतीवर प्रभाव पडणार आहे. विशेषतः महिला प्रवर्ग, सर्वसाधारण महिला व ओबीसी प्रवर्गातील जागांचे नवे वाटप हे आगामी स्पर्धेचा चेहरा पूर्णपणे बदलू शकते. सोडतीनंतर संबंधितांकडून हरकती व सूचना स्वीकारण्याची मुदत पंचवीस नोव्हेंबरपर्यंत ठेवण्यात आली आहे. प्राप्त हरकतींची छाननी करून महापालिका निवडणूक विभागाद्वारे अंतिम अधिसूचना जारी केली जाणार आहे. यामुळे अंतिम आरक्षण जाहीर होईपर्यंत राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. नव्या आरक्षणामुळे अनेक प्रभागातील उमेदवारांची उमेदवारी धोक्यात येऊ शकते, तर काहींना अनपेक्षित संधीही मिळू शकते. मागील काही महिन्यांपासून विविध पक्षात सुरू असलेले आघाड्या जोडण्या, स्थानिक गटतटांची चर्चा आणि संघटनात्मक तयारी यावर नव्या सोडतीचा थेट परिणाम होणार आहे. त्यामुळे इचलकरंजीत आगामी महापालिका निवडणूक अधिकच रंगतदार आणि चुरशीची होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. सतरा नोव्हेंबरची सोडत आणि पंचवीस नोव्हेंबरपर्यंतची हरकतीची मुदत या दोन तारखांदरम्यान शहराची संपूर्ण राजकीय दिशा ठरणार आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.